आमदार कांदे यांनी तहसीलदार यांना पंचनामे करण्याच्या दिल्यात सूचना. अवकाळी पाऊस आणि गारपिटामुळे शेतपिकांचे मोठे नुकसान. नांदगाव शहरासह ग्रामीण भागात गेल्या दोन तीन दिवसात झालेला अवकाळी पाऊस आणि गारपिटामुळे शेतपिकांचे मोठे नुकसान झाले आहे. सदर परिस्थितीची माहिती मिळताच तहसीलदारांशी संपर्क साधून तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना आमदार सुहास कांदे यांनी दिल्या. अवकाळी पावसाने रब्बी पिकातील मका, गहू, हरभरा आणि डाळिंब, शेवगा या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. नांदगाव तालुक्यातील आमोदे या गावात तहसीलदार सुनील सौंदाणे, कृषी अधिकारी गाडेवक, आमदार कांदे यांचे प्रतिनिधी, युवासेना तालुका प्रमुख सागर हिरे, प्रकाश शिंदे यांनी प्रत्यक्ष शेतावर जाऊन झालेल्या नुकसानीची पाहणी केली. विधानसभेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असल्याने आमदार कांदे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह संबंधित मंत्री आणि अधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांवर आलेल्या संकटाची माहिती देऊन मदत देण्याची मागणी केली असल्याचे सूत्रांकडून सांगितले आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon.
तालुक्यामध्ये नांदगाव तालुक्यामध्ये गेल्या दोन दिवसापासून अवकाळी पाऊस आणि गारपीट झालेले आहेत. त्यांचे नुकसानीचे पंचनामे तात्काळ करण्यात यावे असे आपल्या तालुक्याचे आदरणीय नामदार साहेब सुहास कांदे साहेब आमदार या स सरांनी मला महोदयांनी सूचना दिल्या, आदेश दिले की तात्काळ तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी अवकाळी पाऊस आणि गारपीट झालेली आहे अशा सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे करून शासनाचा आवाज सादर करावा, जेणेकरून त्यांची नुकसान भरपाई त्यांना देता येईल. त्यांच्या आदेशावरून आज रोजी मी कृषी अधिकारी गाडे साहेब, आमचे मंडळ अधिकारी, कृषी सहाय्यक तलाठी यांना आणि साहेबांचे कार्यकर्ते सोबत घेऊन प्रत्यक्ष जागी येऊन आज पाहणी केलेली पिकांची आणि पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर आपण निश्चितच शासनाच्या निकषाप्रमाणे जी काही नुकसान भरपाई असेल ती देण्याचा प्रयत्न करूया. आता ज्या ठिकाणी व्हिजिट दिली हे आमोदे गाव आहे. या ठिकाणी मला सुरुवातीला मका या पिकाचं नुकसान दिसून आलेलं आहे. त्यानंतर शेवगा पिकाचं नुकसान आहे. काही ठिकाणी मला डाळिंब पण दिसलेले आहेत. तर ज्या ज्या पिकांचं नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी बांधावर जाऊन आमचा कृषी सहाय्यक आणि तलाठी प्रत्यक्ष व्हिजिट देतील आणि ज्या ज्या पिकांचं नुकसान झालं आहे, जेवढं क्षेत्र नुकसान झालेलं आहे त्या सर्व क्षेत्राचं पंचनामा करतील आणि त्यानुसार त्यांना नुकसान भरपाई शासनाच्या निकषाप्रमाणे अदा करण्यात येईल.
कांदा पिकाच्याही नुकसानीचे काही.